जर का सगळ्या गुन्हेगारांना एकाच बॅरेकमध्ये ठेवलं तर जेलमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं, कारण काय काय खूप जास्त शातीर अपराधी जेलमध्ये असतात. 6 चपात्या असतात, त्याबरोबर पाणी असलेली डाळ असते आणि एक बेचव भाजी असते. ज्या गुन्हेगारांना शिक्षा झालेली आहे ते जेलमध्ये काम करून पैसेसुद्धा कमवू शकतात. एखाद्या गुन्हेगाराला ज्यावेळेस फाशीची शिक्षा दिली जाते त्यावेळेस न्यायाधीश पेनाचं टोक तोडून टाकतात. आपल्या आजूबाजूला अनेक गुन्हेगार गुन्हे करत असतात आणि अशा गुन्हेगारांना ज्यावेळेस कोर्ट शिक्षा देतं त्यावेळेस आपण बोलतो की बरं झालं याला शिक्षा दिली, आता हा तुरुंगात जाऊन सडत बसणार. तुरुंगात जाऊन सडत बसणे म्हणजे नक्की काय? जेलचं आयुष्य नक्की कसं असतं? जेलमध्ये जे गुन्हेगारांना जेवण दिलं जातं ते कोणत्या पद्धतीचं असतं? एखाद्या गुन्हेगाराला न्यायाधीश ज्यावेळेस फाशीची शिक्षा देतात त्यावेळेस पेनाचं टोक का मोडतात? जेलमधला दिवस किती तासाचा असतो? एखाद्या कैद्याला ज्यावेळेस फाशीची शिक्षा द्यायची असते त्यावेळेस त्याची कोणती शेवटची इच्छा पूर्ण केली जाते? खरंच तुरुंगातलं आयुष्य नरक असतं का? याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. भारत देशातील सर्व जेल या राज्य सरकारच्या अधिकाराखाली येतात. राज्य सरकारचे पोलीस आणि जेलचे पोलीस हे दोन्ही वेगवेगळे असतात. जेलचे पोलीस हे जेल प्रशासनाच्या अंतर्गत काम करतात. जेलच्या आतमध्ये जे आहेत ते पोलिसांची संख्या खूप कमी प्रमाणावर असते. जेलच्या बाहेर जे आहेत ते पोलिसांची संख्या खूप जास्त असते. जेलमध्ये ज्यावेळेस सुरुवातीला कैदी जातो त्यावेळेस त्याला कोणताही नंबर दिला जात नाही किंवा त्याला ड्रेस कोडही दिला जात नाही. समजा एखादा मुस्काळीत मारून त्याला पोलीस कोठडी झालेली आहे किंवा काही दिवसाची पोलीस कोठडी झालेली आहे तर अशा कैद्यांना नंबर आणि ड्रेस कोड दिला जात नाही. पण ज्या कैद्यांना शिक्षा मिळालेली आहे किंवा ज्या कैद्यांना खूप जास्त दिवसासाठी पोलीस कोठडी मिळालेली आहे अशा कैद्यांना नंबर आणि ड्रेस कोडसुद्धा दिला जातो. या कैद्यांना वेगवेगळ्या बॅरेकमध्ये ठेवण्यात येतं. समजा एखाद्याने छोटा गुन्हा केलेला आहे तर त्याला एका वेगळ्या बॅरेकमध्ये ठेवण्यात येतं. एखाद्याने थोडासा मोठा गुन्हा केलेला आहे त्याला एका वेगळ्या बॅरेकमध्ये ठेवण्यात येतं किंवा एखादा VIP गुन्हेगार आहे त्याला एका वेगळ्याच बॅरेकमध्ये ठेवण्यात येतं. जर का सगळ्या गुन्हेगारांना एकाच बॅरेकमध्ये ठेवलं तर जेलमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं, कारण काय काय खूप जास्त शातीर अपराधी जेलमध्ये असतात. जर का एखाद्या शातीर अपराध्याला समजलं की हा VIP माणूस आहे, याच्याकडे खूप जास्त पैसे आहेत, तर तो जेलमध्येच त्याला मारू शकतो किंवा बाहेर त्यांच्या लोकांपर्यंत मेसेज पोहोचवून त्याच्या फॅमिलीकडून खंडणीसुद्धा वसूल करू शकतो. त्यामुळे गुन्हेगाराची जेवढी लेवल त्या पद्धतीचे बॅरेक जे आहेत ते जेलमध्ये बनवलेले असतात आणि तशा पद्धतीने गुन्हेगारांना आतमध्ये ठेवलेलं असतं. जेलमधलं सर्व काम जे आहे ते कैदीच करत असतात, त्यामुळे आतमध्ये पोलीस जास्त काम करत नाही.
जेलमधल्या कैद्यांना जेवण अगदी चांगल्या प्रकारचं भेटतं बरं का. जेलमध्ये प्रत्येक राज्यांचे जे कैदी आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळा खर्च जेवणासाठी केला जातो. संपूर्ण भारत देशाच्या जेलबद्दल जर का बोलायचं झालं तर एका कैद्याला एका दिवसासाठी 52 रुपये एकटा जेवणासाठी खर्च केला जातो. त्यामध्ये सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण मिळत असतं. सकाळी 7 वाजता साधारणतः चहा येतो, चहाबरोबर नाश्ता येतो. नाश्त्यामध्ये दलिया, चणे, त्यानंतर ब्रेड किंवा बिस्किट असतात. ही बिस्किटं जेलमध्येच बनलेली असतात. त्यानंतर साधारणतः दुपारी 11च्या दरम्यान जे आहेत ते जेवण येतं. जेवणामध्ये 4 चपात्या असतात, त्यामध्ये पाणी असलेली डाळ असते, भात असतो आणि एक बेचव भाजी असते. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता संध्याकाळचं जेवण रेडी होतं. त्यामध्ये फक्त भात नसतो, 6 चपात्या असतात, त्याबरोबर पाणी असलेली डाळ असते आणि एक बेचव भाजी असते. कैद्यांना बेचव जेवण देण्यामागं सुद्धा एक कारण आहे. कारण जर का कैद्यांनी असं मसालेदार चांगलं चुंगलं जेवण खाल्लं आणि त्यांना ॲसिडिटी झाली तर ते आजारी पडू शकतात आणि अशा आजारी पडलेल्या कैद्यांसाठी जेलमध्ये मोठं असं हॉस्पिटल नसतं, त्यांना सरळ जेलच्या बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागतं. त्यामुळे कैदी हेल्दी राहतील अशा पद्धतीचं बेचव जेवण त्यांना दिलं जातं. जेवण एवढं खराब असतं की डाळीमध्ये डाळ शोधून सुद्धा सापडत नाही. साधारणतः ते हळदीचं पाणीच असतं, भाजीला अजिबात सुद्धा चव नसते. पण काही काही कैद्यांना हेच जेवण मानवतो सुद्धा, म्हणजे जाताना एकदम बोटासारखे असतात आणि बाहेर येताना अगदीच धष्टपुष्ट होऊन बाहेर पडतात. जेलमध्ये एक कॅन्टीनसुद्धा असतं. त्या कॅन्टीनमधून कैदी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू शकतात. एखाद्या कैद्याला जर का जेवण कमी पडत असेल तर तो जेलरकडे जाऊ शकतो आणि तिकडे लिहून घेऊ शकतो की मला हे जेवण कमी पडत आहे, त्यामुळे मला जास्तीचं जेवण द्यावं आणि जेलर त्या पद्धतीची परमिशनही देऊ शकतात. त्यानंतर जर का एखाद्या कैद्याला घरून जेवण हवं असेल तर ते सुद्धा जेलरकडे जाऊन लिहून घेऊ शकतात आणि घरून जेवण मागवू शकतात. आणि घरून जेवण जे आहे ते सारखं सारखं मागवता येत नाही, महिन्यातून 2 ते 3 वेळाच घरून जेवण मागवता येतं. जेलच्या कॅन्टीनमधून जर का चांगल्या चांगल्या गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या बदल्यात त्यांना पैसे मोजावे लागतात. जेलची करन्सीच एक वेगळी करन्सी असते, कारण नॉर्मल करन्सी जे आहे ते जेलमध्ये चालत नाही. जेलमध्ये 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपयेचे कुपन असतात. त्या कुपनवरती प्रत्येक कैद्याचा नंबर असतो, त्यामुळे त्या कुपनचा मिसयूज होत नाही आणि अशा पद्धतीचे कुपन देऊन जेलमध्ये जेवण असेल किंवा इतर वस्तू खरेदी करू शकतात. हे कुपन घेण्यासाठी 2000 कॅशचं लिमिट आहे. जर का 2000पेक्षा जास्त कॅश कैद्याकडे सापडली तर ती कॅश जप्त केली जाते आणि त्या कैद्याची शिक्षा वाढवली सुद्धा जाते. जेलमध्ये कैद्यांना जेवणासाठी प्लॅस्टिकचे हलके चमचे वापरले जातात, त्यांना स्टीलचे चमचे वगैरे दिले जात नाही. जर का स्टीलचे चमचे दिले तर हे शात्री गुन्हेगार एकमेकांनाच मारू शकतात, ही भीती असते. जर का नातेवाईकांना कैद्यांना भेटायचं असेल तर जेलचा एक प्रोटोकॉल आहे.
त्यासाठी ऑनलाईन नोंदणी करायला लागते. ऑनलाईन नोंदणी केली तर लाईन लावावी लागत नाही, पण जे डायरेक्ट भेटायला येतात त्यांना लाईन लावावी लागते आणि त्यांना 15 ते 20 रुपयाची पावतीसुद्धा फाडावी लागते. नातेवाईक कैद्यांना जे आहेत ते चांगल्या वस्तू जेलमध्ये घेऊन येऊ शकतात. त्या वस्तू ज्या आहेत ते पोलिसाकडून चेक केल्या जातात. त्या वस्तूमध्ये अतिशय गंभीर वस्तू सापडली किंवा काहीतरी गफलत आढळली तर साऱ्या वस्तू जप्त केल्या जातात आणि नातेवाईकांना कैद्यांना भेटू दिलं जात नाही. कैद्यांना भेटायचा वेळ सकाळी 10 ते दुपारी 3च असतो. याच दरम्यान जे आहेत ते नातेवाईक कैद्यांना भेटू शकतात. ते आतमध्ये जाताना लोणचं असेल किंवा तूप असेल किंवा सिगरेटचं पाकिटसुद्धा कैद्यांना देऊ शकतात. ज्यावेळेस नातेवाईक आणि कैदी एकमेकाशी संवाद साधत असतात त्या ठिकाणी CCTV footage वगैरे काहीच नसतं. फक्त एक कॉन्स्टेबल जो आहे तो त्याच्या बाजूला उभा असतो. जर का त्या कॉन्स्टेबल बरोबर नातेवाईकांनी सेटिंग केली तर अजून काही गोष्टी कैद्यांना ते आतमध्ये पोचवू शकतात. जेलमध्ये सगळ्या काही गोष्टी भेटू शकतात, फक्त कैद्याची किंवा त्याच्या नातेवाईकाची पोच पाहिजे. म्हणजे वशिलेबाजी असेल किंवा त्यांच्याकडे खूप जास्त पैसा असेल तर बाहेरच्या जगात ज्या वस्तू भेटतात त्या जेलच्या आतमध्ये सुद्धा पुरवले जाऊ शकतात. फक्त पैसा आणि वशिला असणं गरजेचं आहे. ज्या गुन्हेगारांना शिक्षा झालेली आहे ते जेलमध्ये काम करून पैसेसुद्धा कमवू शकतात. जेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामं दिले जातात, जसं शेती करणे असेल किंवा जेवण बनवणे असेल किंवा जेलमध्ये छोट्या छोट्या फॅक्टरीसुद्धा असतात. त्यामध्ये सोफा बनवण्याची फॅक्टरी असते, खुर्ची बनवण्याची फॅक्टरी असते, गुलाल बनवण्याची फॅक्टरी असते, त्याचबरोबर पेपर बॅग बनवण्याची फॅक्टरी असते. संजय दत्त ज्यावेळेस जेलमध्ये होते त्यावेळेस ते सुद्धा अशाच पद्धतीची जे आहे ते बॅग बनवत होते आणि त्यांनी बनवलेल्या बॅगी व्हायरलसुद्धा झाल्या होत्या. त्या बदल्यात कैद्यांना रोज 20 रुपये एवढा मेहनताना दिला जातो. ज्यावेळेस कैद्याला शिक्षा सुनावली जाते त्यावेळेसच त्याला विचारलं जातं की तुम्ही जेलमध्ये काम करणार का. जो कैदी जेलमध्ये काम करायला तयार होतो त्याला जे आहे ते पेमेंट मिळतं, पण जो कैदी काम करायला तयार होत नाही त्याच्याकडून जेल प्रशासन जे आहे ते एक अमाऊंट वसूल करतं. त्या अमाऊंटला हाता असं म्हटलं जातं. ही अमाऊंट वन टाइमच जेल प्रशासनाला द्यावी लागते. ज्या कैद्यांना मोठी शिक्षा झालेली असते अशाच कैद्यांना फॅक्टरीमध्ये काम दिलं जातं आणि ज्या कैद्यांना शिक्षा झालेली नाही किंवा थोड्या दिवसासाठी ते जेलमध्ये आलेले आहेत अशा कैद्यांकडून म्हणजे छोटी मोठी कामं केली जातात, जसं की शेतीचं काम असेल किंवा जेवण बनवण्याचं काम असेल. जेलमध्ये हे कैदी अभ्याससुद्धा करू शकतात, कारण जेलमध्ये खूप भारी अशी लायब्ररी असते. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं असतात. ज्याला वाचनाचा छंद आहे तो जाऊन जेलच्या लायब्ररीमध्ये पुस्तक वाचू शकतो. त्याचबरोबर जेलच्या लायब्ररीमधून ज्यांना शिकायची इच्छा आहे ते त्यांचं शिक्षणसुद्धा पूर्ण करू शकतात आणि इग्नू नावाची जी युनिव्हर्सिटी आहे ते त्यांना त्या बदल्यात सर्टिफिकेटसुद्धा देत असते. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की जेलमध्ये जो आहे तो 12 तासाचा एक दिवस असतो, म्हणजे जर का 10 वर्षाची शिक्षा झाली तर त्याला 5 वर्ष शिक्षा भोगावी लागते. पण असं काही नाही आहे. जेलमध्ये जे आहे तो 24 तासाचाच दिवस असतो, म्हणजे 10 वर्षाची शिक्षा झाली तर त्याला 10 वर्ष जेलमध्ये राहावं लागणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांचं हे म्हणणं असतं की जन्मठेप झाली म्हणजे तो 14 वर्षानंतर जेलच्या बाहेर येणार. तर हा सगळा गैरसमज आहे. जन्मठेप म्हणजे आजीवन कारावासच असतो. पण 14 वर्षानंतर जर का त्या कैद्याची वागणूक चांगली असेल तर तो कैदी राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्याकडे दया याचिका दाखल करू शकतो. अनुच्छेद 62 आणि 161 नुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल जे आहेत ते त्याला माफी देऊ शकतात आणि त्याची शिक्षा माफ करू शकतात. पण हे सर्वच कैद्याच्या बाबतीत होत नाही. जो एखादा शातीर गुन्हेगार आहे त्याला अशा पद्धतीची माफी मिळत नाही. असं म्हटलं जातं, जर का 14 वर्ष एखादा कैदी जेलमध्ये राहिला तर तो त्याच्या गुन्हेगारी मित्राच्या संपर्कापासून खूप जास्त दूर गेलेला आहे, त्यामुळे तो परत बाहेर गेल्यानंतर गुन्हेगारी करेल अशी शक्यता कमी आहे. म्हणून राष्ट्रपती किंवा राज्यपाल जे आहेत त्यांना माफ करू शकतात. एखाद्या गुन्हेगाराला ज्यावेळेस फाशीची शिक्षा दिली जाते त्यावेळेस न्यायाधीश पेनाचं टोक तोडून टाकतात. याला एक संकेत मानला जातो. हा संकेत असा असतो की न्यायाधीश हे म्हणतात की आता जो मी निर्णय दिलेला आहे फाशीच्या शिक्षेचा त्यामध्ये मी स्वतःही बदल करू शकत नाही, त्यामुळे मी हे पेनाचं टोक तोडून टाकत आहे. हा फक्त एक संकेतच असतो. जर का लास्ट मोमेंटला अजून काही केसमध्ये घडामोड झाली तर निर्णय चेंजही केला जाऊ शकतो. पण एखाद्या गुन्हेगाराला ज्यावेळेस फाशीची शिक्षा दिली जाते त्यावेळेस खूप विचारपूर्वक जे आहे ते न्यायाधीश निर्णय घेत असतात. फाशीची शिक्षा ज्यावेळेस होते त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की मरेपर्यंत फाशी द्या. म्हणजे काय, जोपर्यंत गुन्हेगार किंवा कैदी मरत नाही तोपर्यंत त्याला फाशीवर लटकवा. ज्यावेळेस फाशी दिली जाते त्यावेळेस तिकडे जल्लाद, एक डॉक्टर आणि जेल सुप्रिटेंडंट असतो. साधारणतः सकाळच्या वेळेसच कैद्यांना फाशी दिली जाते. ज्या कैद्याला फाशी द्यायची असते त्याचा चेहरा जो आहे तो काळ्या कपड्याने झाकलेला असतो. त्या पाठीमागे सुद्धा कारण आहे. ज्यावेळेस एखाद्या कैद्याला फाशी दिलेली असते त्यावेळेस त्याचे डोळे असतील किंवा चेहऱ्यावरले भाव जे आहेत ते अत्यंत वेदनादायक असतात आणि ते भाव जे आहेत ते कोणी पाहू नये म्हणून त्याच्या चेहऱ्यावरती काळा कपडा जो आहे तो लावला जातो. ज्यावेळेस कैद्याला फाशी दिली जाते त्यावेळेस जो जल्लाद जो आहे तो त्याच्या कानामध्ये जाऊन त्याची माफी मागतो. तो बोलतो, मी माझं फक्त काम करत आहे. फाशी देण्याच्या आधी कैद्याला शेवटची इच्छा विचारली जाते. त्यामध्ये तो आवडीचं जेवण मागू शकतो किंवा नातेवाईकांना भेटू शकतो किंवा धार्मिक ग्रंथाची पुस्तकंसुद्धा मागू शकतो. पण एखादा कैदी जर का बोलला की मला मर्सडीजमधून एक राऊंड मारून आणायचं आहे किंवा मला IPLची क्रिकेट मॅच पाहायची आहे किंवा मला विमानातून प्रवास करायचा आहे, असल्या शेवटच्या इच्छा ज्या आहेत त्या मान्य केल्या जात नाहीत. थोड्या वेळातच तो मरणार असतो, त्यामुळे तो अशा प्रकारच्या इच्छासुद्धा व्यक्त करणार नाही. पण शेवटची इच्छा म्हणजे काय, तर या 2-3 गोष्टी तिकडे ज्या आहेत त्या पूर्ण केल्या जातात. ज्यावेळेस फाशीची शिक्षा पूर्ण होते त्यावेळेस त्याचा मृतदेह जो आहे तो पोस्टमॉर्टमसाठी दिला जातो आणि अशा पद्धतीने कैद्याला फाशी दिली जाते. साधारणतः जेलचं आयुष्य अशा पद्धतीने चालतं. तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटत असेल की यार बरं आहे, जेलमध्ये असं चांगलं वातावरण आहे, पण असं जसं दिसतं तसं नाही आहे. तिकडे खूप जास्त वेदना असतात, कारण जे बॅरेक असतात त्या बॅरेकमध्ये खूप कमी जागेवरती खूप जास्त कैद्यांना ठेवलं जातं. तिकडे 100 ते 200 कैद्यामध्ये एक एकच बाथरूम असतं, त्यामुळे तिकडचं आयुष्य नरकासारखंच आहे. भारतातील जवळजवळ सगळ्याच जेल ज्या आहेत त्या ओव्हर क्राऊडेड आहेत, त्यामुळे गुन्हेगारीपासून लांब राहा आणि देवाकडे प्रार्थना करा की जेलमध्ये जाण्याची वेळ कधीच आपल्यावरती येऊ नये. मला आशा आहे की तुम्हाला जेलचं जीवन कसं असतं या गोष्टी समजल्या असतील. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. भारत माता की जय.